आज मी बनवणार आहोत काकडीचे पराठे. तर बघूया काकडीचे पराठे कसे बनवायचे. ही आहे काकडी, हे आहे तांदळाचं पीठ, हे आहे बेसनाचं पीठ, दही, तिखट, हळद, जिरं, अजवाईन, मीठ, सांबार. आता हे सर्व मी काकडी किसलेली आहे, त्याच्यामध्ये दही, बेसन, तांदळाचं पीठ, मीठ. तिखट मीठ हे आपल्याला शक्यतोनुसार लागणार आहे, जेवढं तुम्ही तिखट मीठ चवीनुसार लागेल तेवढं. सांबार, हे बाकी सर्व याच्यात टाकून द्यायचं. पाणी टाकायचं, पतलं करायचं. आता आपण याच्यामध्ये तवा गरम झाला आहे, याच्यामध्ये आपण असं तेल सोडणार. आणि हे पीठ ह्याच्यात टाकणार. झाकण याच्यावर झाकून देणार. आता हा पराठा पलटवून टाकायचा. तेल सोडायचं. आता आपण हा पाहू पराठा झाला. हा पराठा झाला. तर एका प्लेटमध्ये काढायचा. हे टमाटर सॉस घेतला, त्याच्यासोबत खायचा.